नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VIP Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज Day 10च्या Part 2 मध्ये आपण बघणार आहोत HTML form element आणि Attributes. चला तर मग आपण त्यासाठी एक नवीन फाईल क्रिएट करूयात. फाईल नंबर 13, त्याच्या आतमध्ये फॉर्म अंडरस्कोर यामध्ये टाकूयात part2.html. Part 2 मध्ये आज आपल्या ठिकाणी बघायचे फॉर्म एलिमेंट आणि फॉर्मचे Attributes आपल्याला त्या ठिकाणी बघायचे. मग फॉर्मच्या ठिकाणी एलिमेंट्स कोणते कोणते असतात? फॉर्म एलिमेंट, त्यामध्ये या ठिकाणी पहिला एलिमेंट त्या ठिकाणी असतो fieldset आणि fieldsetच्या आतमध्ये या ठिकाणी असतो legend आणि या ठिकाणी सेकंड नंबरला असतो या ठिकाणी select आणि सिलेक्टच्या आतमध्ये या ठिकाणी असतात ऑप्शन. या ठिकाणी याचा ड्रॉपडाऊन घेण्यासाठी यूज केला जातो आणि fieldsetचे या ठिकाणी Grouping Title घेण्यासाठी केला जातो. मग चला तर आपण या ठिकाणी यांचं एक्झाम्पल बघूयात. एक्झाम्पल बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय, ठिकाणी टाकूयात आपण एक्झाम्पल. सगळ्यात आधी आपण या ठिकाणी घेऊयात fieldset. fieldsetच्या आतमध्ये या ठिकाणी असणार legend. लेजंडमध्ये आपण या ठिकाणी टाकूयात स्टुडंट इन्फॉर्मेशन आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं, आपला फॉर्म टॅग त्यामध्ये घ्यायचं. मग फॉर्म टॅग, फॉर्मच्या आतमध्ये ऍक्शनमध्ये आपण सध्या हॅश त्यामध्ये देऊयात. त्यानंतर या ठिकाणी फॉर्मच्या आतमध्ये आपल्याला काहीतरी राईट करायचं. मग काय राईट करणार आपण या ठिकाणी, इथं आपण घेतला इनपुट टाईप टेक्स्ट. त्यानंतर या ठिकाणी आपण घेऊयात एक BR. त्यानंतर अजून एक इनपुट टाईप घेऊयात, त्याच्या आतमध्ये पण सध्या आपण टेक्स्ट घेऊयात आणि त्याच्यानंतर पण आपल्याला या ठिकाणी एक BR घ्यायचं आहे. परत एक BR घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी एक बटन घ्यायचं आहे. कशासाठी? फॉर्म सेव्ह करण्यासाठी. बटनला ठिकाणी घेऊयात आपण सेव्ह. त्यानंतर या ठिकाणी गोलाईवरती क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला ब्राउझरमध्ये काय बघायला भेटतंय, या ठिकाणी बघा एक स्टुडंट इन्फॉर्मेशन आणि साईडने ही बॉर्डर त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटते. ही या ठिकाणी तुम्हाला fieldset आणि legend यामुळे बघायला भेटतंय. लेजंडमध्ये आपण या ठिकाणी नाव टाकलं असतं आणि जी बॉर्डर असते ती बॉर्डर या ठिकाणी तुम्हाला साईडने अशा प्रकारे बघायला भेटते फॉर्मच्या साईडनं. मग याच्या आतमध्ये तुमचा जो काही इनपुट टाईप असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. जसं की सेव्हवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी सबमिट होतोय. आता त्यानंतर आपल्याला बघायचं या ठिकाणी select. मग सिलेक्टचं काय काम असतं या ठिकाणी, आपण याच्यानंतर या ठिकाणी काय करूयात, याच्यानंतर इथं काय करूयात, एक तिथे घेऊयात आपण select. आपल्याला त्यामध्ये घ्यायचे असतात ऑप्शन. ऑप्शनच्या आतमध्ये आपण या ठिकाणी घेऊयात शेवगाव, त्यानंतर घेऊयात आपण या ठिकाणी नेवासा, त्यानंतर आपण या ठिकाणी घेऊयात पाथर्डी. सेव्ह केला आणि ब्राउझरमध्ये जाऊन चेक करू. इथे बघा तुम्हाला या ठिकाणी काय बघायला भेटतंय, ड्रॉप डाऊन त्या ठिकाणी बघायला भेटतोय. तुम्हाला जे पाहिजे असेल तुम्ही ज्या सिटीमधून असता तुम्ही त्यावरती काय करू शकता, क्लिक करू शकता. जसं की तुम्हाला वाटतं तुम्ही या ठिकाणी शेवगाव सिटीमधून आहे, शेवगाववरती क्लिक करा, या ठिकाणी तुम्हाला ड्रॉप डाऊन मध्ये बघायला भेटेल. नंतर सेव्हवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी काय होणार, सबमिट होणार. त्यानंतर आपल्या ठिकाणी बघायचे आता फॉर्मचे Attributes.
आता फॉर्मचे ॲट्रिब्यूट्स या ठिकाणी कोणते कोणते असतात? Form attribute, मग फॉर्मचे ॲट्रिब्यूट्स कोणते कोणते असतात आपण चला डायरेक्टली एक्झाम्पल मधून बघूया. त्या ठिकाणी फॉर्मच्या आतमध्ये आपण या ठिकाणी घेतला आहे हॅश. आता पहिला जे असेल त्या ठिकाणी आपण त्याला कमेंटमध्ये टाकूयात. इथे घेतला आपण इनपुट टाईप आणि इनपुट टाईपच्या आतमध्ये या ठिकाणी तुम्हाला एक ॲट्रिब्यूट्स घ्यायचं, कोणत्या ठिकाणी प्लेस होल्डर. मग त्याच्या आतमध्ये आपण नाव टाकू शकतो एंटर your name. Save केला, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करू. त्या ठिकाणी बघा हे आतमधलं जे नाव असणार आहे एंटर your name या ठिकाणी तुम्हाला प्लेस होल्डर या ॲट्रिब्यूटमध्ये आपण टाकू शकतो. जसं की आपण त्यामध्ये जर काही राईट करायला गेलो तर ते नाव त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली काय होणार, रिमूव्ह होणार. त्याच्यानंतर सेकंड नंबरचा ॲट्रिब्यूट्स असणार या ठिकाणी required. चला या ठिकाणी आपण एक BR देऊयात. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी घेतला इनपुट टाईप टेक्स्ट आणि त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी सेकंड ॲट्रिब्यूट्स बघायचं आहे required. Required म्हणजे ही जी काय फील्ड असेल ती फील्ड त्या ठिकाणी तुम्हाला काय असणार, required असणार. जसं की आपण या ठिकाणी बटन घेऊयात, बटनमध्ये टाकल्या ठिकाणी सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं. इथे बघा यामध्ये आपण काहीतरी नाव टाकलं VIP आणि डायरेक्टली सेव्ह केलं तर इथं काय मेसेज येतोय, please fill in the this field. म्हणजे ही जी फील्ड असणार आहे त्यामध्ये तुम्हाला काहीतरी डेटा टाकावा लागणार आहे. जर नाही टाकला तर तो फॉर्म त्या ठिकाणी सेव्ह होणारच नाहीये. त्यानंतर आपल्याला अजून एक ॲट्रिब्यूट त्यामध्ये बघायचं. मग इथे घेतलं इनपुट, त्याच्या आतमध्ये ठिकाणी टेक्स्ट राहू द्या. रिक्वायर्डच्या नंतर या ठिकाणी असणार रीड ओनली. रीड ओनली म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, फक्त काय करू शकता त्यामध्ये रीड ओनली म्हणजे त्यामध्ये फक्त काहीतरी बघू शकता, फक्त त्यामधलं जे काही टेक्स्ट असेल ते त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जसं की आपण इथे एक BR घेऊयात आणि त्याच्या आतमध्ये आपण जर या ठिकाणी व्हॅल्यू टाकली तर काय टाकली, एक व्हॅल्यू टाकली, व्हॅल्यू टाकली या ठिकाणी VIP Tech Marathi. Save केला, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं. इथे बघा जे VIP Tech Marathi असणार आहे तुम्ही फक्त त्याला बघू शकता, ह्याच्यामध्ये तुम्ही काही चेंज पण करू शकत नाही आणि नवीन व्हॅल्यू पण त्यामध्ये ॲड करू शकत नाही. त्याच्यानंतर आता आपल्या ठिकाणी 4 नंबरचे ॲट्रिब्यूट्स त्या ठिकाणी बघायचं. त्यासाठी आपण एक इनपुट टाईप घेतलाय, ते बघायचं आपल्या ठिकाणी डिसेबल. सेव्ह करूया त्या ठिकाणी, इथे एक BR attach करूयात, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूया. इथे बघा काय इनपुट टाईप इथे आहे पण त्या ठिकाणी ती डिसेबल करून ठेवली, म्हणजे ती सध्या इनपुट टाईप बंद करून ठेवली. हे काम कोणाचं आहे, डिसेबल ॲट्रिब्यूटचं आहे. त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी बघायचं अजून एक ॲट्रिब्यूट्स इनपुट टाईप, त्याच्या आतमध्ये आपल्या ठिकाणी बघायचं आहे हिडन. सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं. इथे बघा इथं काय ह्याच्यानंतर एक इनपुट टाईप आहे पण ते काय झालं आपण त्या ठिकाणी त्याला हिडन करून ठेवलंय. कोणत्या ॲट्रिब्यूट्समुळे, हिडन ॲट्रिब्यूट्समुळे आपण त्या ठिकाणी त्याला हिडन करून ठेवलेलं आहे. त्यानंतर अजून एक ॲट्रिब्यूट त्यामध्ये आहे, आपण घेतलं एक इनपुट टाईप टेक्स्ट, त्या ठिकाणी ॲट्रिब्यूट्स कोणत्या ठिकाणी पॅटर्न, त्यामध्ये तुम्ही काहीतरी पॅटर्न टाकू शकता. आपण या ठिकाणी पॅटर्न टाकण्यासाठी जसं की @ हॅश अशा प्रकारचे पॅटर्न आपण त्यामध्ये टाकू शकतो. मग यामध्ये जर ते ज्यावेळेस तुम्ही इथं सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं, याच्यामध्ये जे पॅटर्न्स असतील ते असेल तरच त्या ठिकाणी फॉर्म सेव्ह होणार, अदरवाईज तुमचा फॉर्म त्यामध्ये सेव्ह होणार नाही. त्यानंतर आपल्याला बघायचं या ठिकाणी अजून एक ॲट्रिब्यूट्स, म्हणजे आपण या ठिकाणी घेऊयात एक इनपुट टाईप आणि त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी टाकणार मिनिमम लेंथ. मिनिमम लेंथ म्हणजे या ठिकाणी कमीत कमी तुम्हाला त्यामध्ये किती नंबर त्यामध्ये टाकायचे. सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं, यामध्ये आपण फक्त VIP टाकलं, यामध्ये आपण फक्त 3च नंबर त्यामध्ये टाकलं. सेव्ह केलं, फॉर्म त्या ठिकाणी सेव्ह होणार आहे का? नाही होणार, कारण या ठिकाणी required आहे. इथं पण तुम्हाला काहीतरी टाकावं लागेल. आपण या ठिकाणी टाकू ABC. Save केलं, इथं काय दाखवत आहे, कमीत कमी या ठिकाणी तुम्हाला काय पाहिजे, 5 कॅरेक्टर त्यामध्ये पाहिजे, त्याशिवाय फॉर्म सबमिट होणार नाही. मग आपण या ठिकाणी टाकू VIP Tech. आता सेव्ह केलं तर या ठिकाणी तुमचा फॉर्म काय होणार, सबमिट त्यामध्ये होणार आहे. त्यानंतर आपल्या ठिकाणी अशाच प्रकारे अजून एक आहे, या ठिकाणी BR घेऊयात. इथे घेतलं इनपुट टाईप, त्याच्यामध्ये असणाऱ्या ठिकाणी मॅक्झिमम लेंथ म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला त्यामध्ये किती नंबर त्यामध्ये पाहिजे. आपल्याला त्यामध्ये जास्तीत जास्त किती पाहिजे, 10 नंबर आपल्याला त्यामध्ये पाहिजे. मग जसं की यामध्ये टाकलंय आपण काहीतरी नंबर्स आपण त्यामध्ये टाकले. इथं बघा मी अजून टाईप करतोय, बट 10 नंबरपेक्षा जास्त टाईप त्यामध्ये होणार नाही. अशा प्रकारे त्या ठिकाणी आपले Attributes कंप्लीट झाले आहेत. आज आपण त्या ठिकाणी बघितलंय फॉर्म टॅगमध्ये एलिमेंट्स काय असतात आणि फॉर्मचे Attributes. पुढील व्हिडिओमध्ये आपण ऑडिओ टॅग आणि व्हिडिओ टॅग त्या ठिकाणी बघणार आहोत. आपल्या वेबसाईटमध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ कसा ॲड करायचे हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजून नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.